सभेत बोलणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपल्या गावाला गाव भेट देण्यासाठी, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सगळे उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, येणाऱ्या एकोणतीस एप्रिलला ह्या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान खऱ्या अर्थानं अतिशय महत्त्वाचं ह्या दृष्टीने आहे. देशाला आज जी गरज आहे ते स्थिर सरकारची, देशाला आज गरज आहे ते कणखर नेतृत्वाची, देशाला आज गरज आहे ते भारताची अर्थव्यवस्था आणि ह्या पुढच्या काळामध्ये तरुणांना, शेतकऱ्यांना, महिलांना सगळ्यांना योग्य दिशा आणि दशा देण्याची गरज आहे. आणि त्यासाठी आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एन डी ए, भाजप, शिवसेना सरकारच्या शिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आज आपल्या पुढे दोन नावं प्रामुख्यानं पंतप्रधान पदासाठी येतात, एक म्हणजे नरेंद्र मोदी आणि दुसरे राहुल गांधी. तर आपण दुसऱ्या पर्यायावर भारतातले फारसे लोक कोणीही विचार करेल असं मला वाटत नाही. निदान आपल्याकडे तरी सगळ्यांना माहिती आहे की ह्या देशाला खऱ्या अर्थानं कणखर नेतृत्व दिलं ते नरेंद्र मोदींनी. यापूर्वी अनेक पंतप्रधान होऊन गेले, अनेक पंतप्रधानांनी या देशाच्या हिताचे निर्णय जरी घेतले असले तरी जेव्हा भारतावर पाकिस्तानचा हल्ला होतो, जेव्हा भारताच्या चाळीस जवानांना शहीद केलं जातं, तेव्हा तेवढ्याच ताकदीनं पंतप्रधानांनी माझ्या जवानांची हत्या झाली, माझ्या देशाचा अपमान झाला हे लक्षात घेऊन पाकिस्तानमध्ये जाऊन तीनशे लोकांना खतम केलं, ही माझ्या दृष्टीने अभिमानाची आणि आश्चर्य आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून असं नेतृत्व आपल्याला पाहिजे. मला सांगा, ज्या वेळेला आपले चाळीस लोक मारले त्यांच्या आपण तीनशे जाऊन तिथं मारले दहा दिवसामध्ये. जेव्हा दोन दहा, दहा वर्षापूर्वी मुंबईवर हल्ला झाला सव्वीस अकरामध्ये दीडशे लोक मारले गेले, त्यावेळेला पंतप्रधानांनी काही कुठल्याही प्रकारचे, त्यावेळेचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग होते, फक्त चर्चेची तयारी, चर्चेला बसायचं आणि जेव्हा आरोपी पकडला त्याला चांगली बिर्याणी दिली, याच्या व्यतिरिक्त काही केलं नाही. हा आपल्या पंतप्रधानांमधला फरक आहे, हा आपल्या फरक सरकार सरकारमधला फरक आहे. हे झालं राज्याच्या पातळीवर, देशाच्या, आपल्या जिल्ह्याच्या पातळीवर किंवा स्थानिक मतदारसंघामध्ये. मी माझ्याबद्दल जर सांगायचं गेलं तर मी आपल्याला माहिती आहे, पंधरा वर्ष या विभागाचं प्रतिनिधित्व करत असताना मी गावागावामध्ये पोचले, प्रत्येक गावामध्ये काही ना काहीतरी विकास कामं टाकली.
यापूर्वी अनेक खासदार झाले. किती खासदारांनी आपल्या गावामध्ये, जसं मगाशी माऊलीने वाचलं की दोन चाकं असतील, बाकी सभामंडप आणि सभामंडपासाठी सुद्धा मी पत्र दिलेलं आहे किंवा रस्त्याचे कामं केले असेल. त्याच्या अगोदर माझ्या खासदारांनी दोन दोन कामं सांगायची आपण राहिलं, जुनी येते. कन्हेर ते निमगाव शिरोली सुलतानपूर शिवरस्ता आहे, तो एक मी केला होता. त्याच्यानंतर सुलतानपूर महारूप रस्ता ते खोडद रस्ता, त्या रस्त्यावर सुद्धा पाच लाख रुपये टाकले होते. म्हणजे ह्या गावासाठी ही कामं मी माझ्या माध्यमातून केले. म्हणजे क्वचितच एखादं गाव सुटलं असेल, जवळजवळ सगळ्या गावांना मी माझा खासदार निधी पोहोचवलाय आणि मी सुद्धा पोहोचवलोय. राहिला प्रश्न, अनेक आता आरोप करायला लागले. तीन वेळा माझ्यावर काही आरोप करून मला पराभव करू शकले नाही, कारण मी लोकांमधला खासदार आहे, मला लोकांचा आशीर्वाद आहे. पक्ष वगैरे असू द्या, पण पक्षाच्या विरहित लोकांचा खासदार म्हणून माझी ओळख आहे. लोकांनी मनापासून प्रेम केलं, एकदा नाही दोनदा नाही तीन वेळा निवडून दिलं. या लोकसभा मतदारसंघाचं खऱ्या अर्थानं कुठं रेकॉर्ड मोडलेला आहे. आणि अशा वेळेला चौथ्यांदा त्यांना कुठंतरी सल आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला की आमच्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा खासदार चार चार वेळा निवडून येतो, ही गोष्ट त्यांना कुठं डोळ्यात खुपते. आणि म्हणून काही करून माझा पराभूत करायचं, काही करून माझ्या खोटे नाटे आरोप करायचे. मग तर काय म्हणे, बैलगाड्या शर्यती बंद झाल्या, त्याच्यावर खासदारांनी काय केलं नाही. मला आपल्याला विनम्रपणे सांगायचं आहे, आपल्या जिल्ह्याचं सोडा, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये जा, बैलगाडा क्षेत्राचं नाव आलं तर, शर्यतीचं नाव आलं तर लोक आवर्जून आदरानं माझं नाव घेतात की हाच माणूस पाहिजे. आता निवडणूक आल्या म्हणून काहीतरी कोणी अफवा करतं. अरे मुळात बैलगाडा शर्यती बंद पाडल्या तुम्ही, हे सगळ्या जगाला माहिती आहे. तुमच्या काळात जर बंद पाडल्या नसत्या तर आता बैलगाडा शर्यती चालूच असत्या. मग माझ्यावर आरोप काय ठेवायचं कारण? मग आता कोणी उठतं सुटतं बैलगाडा शर्यती वर्षभरात चालेल आणि मी घोडीवर बसेल आणि घोड्यावर बसेल आणि कुठं काय करेल, उड्या मारेल. हे कसले धंदे तुमचे, काय याच्यासाठी मी माझ्या हयात घालवले वीस वर्ष, लाखो रुपये खर्च केले. अजूनही कोर्टाच्या केसेस, तीन तीन केसेस माझ्यावर बैलगाडा संदर्भात आहे. मला सांगा, वळसे पाटलांना कुठली केस, कुठली केस आहे? कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांवर असेल किंवा कुठल्या पुढाऱ्यावर केस आहे? केस तर माझ्यावर आहे. एक नाही दोन नाही तीन तीन केसेस आहेत. आंदोलन केले, सुप्रीम कोर्टात भांडलं, तरी सुद्धा लोकांमध्ये कुठेतरी फसवायचं, लोकांना सांगायचं की यांच्या सरकारच्या काळामध्ये बैलगाडा शर्यती चालू करता आल्या नाही. अरे करता कसे येतील? खुटी तुम्ही घालून ठेवली ना. तुम्ही जर खुटी घालून ठेवली नसती तर बैलगाडा शर्यती चालूच झाल्या असत्या. तरी सुद्धा त्याच्या पुढे जाऊन आम्ही हे राज्य सरकार मुख्यमंत्री असेल, राज्य सरकार असेल, अर्जुन खोतकर असतील, या सगळ्या लोकांनी, महादेव जानकर ह्या सगळ्यांच्या खात्यानं पुढे जाऊन सरकारी वकील दिले, मी माझा वकील दिला. आणि आता असं ठरलं की एक दोन महिन्यामध्ये, तीन महिन्यामध्ये तारीख मिळेल तेव्हा बैलगाडा शर्यतीला चालना मिळेल, अशी एक प्रकारची अपेक्षा आपल्याला करता येईल. काय तर म्हणे खासदार आढळरावांनी शब्द दिला होता की बैलगाडा शर्यती चालू झाल्यानंतर मी राजीनामा देईन. हो, मी बोललो होतो. मी दोन हजार अकरा मध्ये, दोन हजार बारा मध्ये बोललो होतो, जर बैलगाडा शर्यती चालू झाल्या नाही तर मी खासदारकी पणाला लावेल, खासदारकी सोडेल. पण दोन हजार तेराला मी लाखो रुपये खर्च करून सुप्रीम कोर्टामधून केस जिंकली, मग राजीनामा द्यायचा प्रश्न कुठे येतो? आता ह्या मंडळींना राजीनामा तो आठवतात, बैलगाडा शर्यती चालू नाही झाल्या तर राजीनामा दिला, मी चालू केल्या, मग राजीनाम्याचा प्रश्न येतो कुठं? मग आता काय तर हायवेचा प्रश्न काढला, रस्त्याचा प्रश्न काढला, नारायणगावची ट्रॅफिक झाली त्यांना आठवते, खेडची ट्रॅफिक आठवते. त्यांना हे आठवत नाही की दोन हजार चार ते दोन हजार चौदा ज्या वेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं दिल्लीमध्ये सरकार होतं त्यावेळेला मी प्रत्येक वर्षी जाऊन त्यांना हात जोडायचो, ही या खेड सिन्नर रस्त्यावर पैसे टाका, पैसे टाका, पैसे टाका. फक्त शिवसेनेचा खासदार आहे, विरोधी पक्षाचा इथे सत्ता आहे म्हणून सातत्यानं ह्या रस्त्यावर अन्याय केला, रुपया दिला नाही, दमडा दिला नाही दहा वर्षामध्ये. आणि ज्या वेळेला हे सरकार आलं त्यावेळेला भांडून मी पैसे आणले, अठराशे कोटी रुपयाचं टेंडर काढलं, साडे तेराशे कोटी रुपयाचं काम झालं, साडेचारशे कोटी रुपयाचं काम बाकी आहे. आता जे बाकी आहे त्याच्यावर ओरडतात, पण जे पूर्ण झालंय, ज्यांच्या काळात पूर्ण झालंय त्यांचा त्यांना पद्धतशीर विसर पडलेला दिसतोय. पण ते सुद्धा आता नारायणगावच्या बायपासचं का असेल, खेडचं बायपासचं घाटाचं काम असेल, ते आपण पूर्ण करतो. त्यासाठी खासदार म्हणून जबाबदार नाही. खासदार म्हणून मी माझ्या भागामध्ये प्रकल्प मंजूर करून आणला, रस्त्याचं काम चालू करून दिली. शेतकऱ्यांच्या जमिनी जर मिळत नसेल तर त्याला खासदार जबाबदार राहत राहत नाही, त्याच्यावर आपण मार्ग काढला.
पूल जाऊ
सांगायचं काय की अनेक अशी कामं आपण केलेली आहेत.
साखरचे पूल सांगा त्यांचे त्यांच्या काळात ट्रॅफिकला त्यांनी दिले.
आणि चाकणच्या ट्रॅफिकच्या बद्दल सुद्धा तुम्हाला माहिती आहे, राष्ट्रवादीचं सरकार असताना राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ यांनी चाकण चौकामध्ये दोन पूल बांधले, ते बोगद्याचा काय तसा विषय नव्हता.
पूल तो.
आता त्याच्यामुळे ट्रॅफिक होते आणि त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी मी गेल्या वर्षी दोन हजार सतराच्या डिसेंबर महिन्यामध्ये जवळजवळ अकराशे कोटी रुपयाचं टेंडर काढलं होतं. सव्वीस किलोमीटरचा रस्ता, सव्वीस किलोमीटरचा रस्ता मंजूर झाला, टेंडर काढलं. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सांगितलं की जर आता थोडं थांबून करू, कारण त्यांना नाशिक फाट्यापासून चाकणपर्यंत मेट्रो पाहिजे होते. मग मेट्रो असल्यामुळे तो टेंडर कॅन्सल केलं आणि आता नव्यानं आपण डीपीआर तयार करतो की तिथं खाली हायवे आणि वरून रेल्वे, मेट्रोची रेल्वे. म्हणजे ही कामं प्रगतीपथावर आहे, मोठी कामं आहेत, वेळ लागतोय. आता रेल्वेचं काम दहा वर्ष मी त्याच्याकडे निधी मागत होतो, दिला नाही. आज या सगळ्या प्रकल्पाच्या बद्दल जे काही त्यांचे उमेदवार बोलतात, त्यांचे वळसे पाटील बोलतात, शरद पवार बोलतात, खऱ्या अर्थानं सगळे दोषी हीच मंडळी आहेत.
मी एकटा एका बाजूने, सगळे त्यांच्या अख्खी राष्ट्रवादी एका बाजूने. मला सांगा, वळसे पाटील येतात, दिलीप मोहिते आहे, अशोक पवार आहेत, धनंजय मुंडे, सगळेजण माझ्यावर या ठिकाणी हल्ला करतात. पण मला सांगा, दहा वर्ष त्यांच्या काळामध्ये रुपया दिला नाही. ज्या वेळेला आमच्या सरकार काम करते त्यावेळेला आम्हाला करू द्या ना, आमच्या पद्धतीने करू द्या. दोन हजार सोळाला मंजूर झालेली रेल्वे त्यांना दोन हजार अठराला ट्रॅकवर धावायला पाहिजे, आणि ते शक्यच नाही. तीन वर्षात रेल्वे धावू शकत नाही, त्याला वेळ लागेल, सगळ्या गोष्टी आहे. पण आम्ही आमच्या परीने करतोय. आमची बांधिलकी जनतेशी, आमची बांधिलकी तुम्हाला विचारण्याचं नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी लक्षात घेता मला आपल्याला विनंती करायची, हे सगळं आता इलेक्शन पुरतं यांची नाटक आहे. इलेक्शन नंतर हे पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या पुणे जिल्ह्यातून पूर्ण हद्द पाडणार, आम्ही तुम्हाला शंभर टक्के सांगतो. चारही जागांवर पुणे जिल्ह्यातल्या, म्हणजे बारामती असेल, मावळ असेल, शिरूर असेल, पुणे शहर असेल, चारही जागावर युतीचे उमेदवार निवडून येतील आणि ह्या जिल्ह्यामध्ये इतिहास घडणार आहे. आणि हे सगळं करण्यासाठी मला आपल्याला विनंती करायची की पुन्हा एकदा या एकोणतीस एप्रिलला मला तुमचे आशीर्वाद पाहिजे. मी तुमच्या बरोबर राहिलो, मी तुमच्या सुखदुःखामध्ये मिळून मिसळून राहिलोय. कधी या जनतेचा मी अनादर केला नाही, कधी कोणाला त्रास दिला नाही. नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सगळे लोक तुम्हाला माहिती आहे, हे सगळे एकावर एक गेमा करणारे लोक असतात. मी कोणाच्या भानगडीत पडलो नाही, कधी पोलीस स्टेशनच्या गडबडीत पडलो नाही. माझ्या दृष्टीनं माझ्या निवडून आलेल्या मतदारसंघातली जनता ही राष्ट्रवादीची असो, काँग्रेसची असो, शिवसेनेची असो, भाजपची असो, माझ्या दृष्टीनं सगळे समान राहिले. आणि म्हणून मी एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा चढत्या मताधिक्यानं निवडून आलोय. आणि ह्या वेळात मला पूर्ण खात्री आहे. मी आपल्याला सांगेल, हडपसर सारख्या ठिकाणी जवळजवळ पाच लाखाचं मतदान आहे, आपल्याकडे तीन लाखाच्या आसपास काहीतरी आहे, दोन लाख किती,
नाही नाही नाही, तीन लाखाच्या पुढे, बरोबर आहे.
हा तीन लाखाच्या आसपास, हा दोन लाख शहाण्णव हजार म्हणजे आपल्याकडे तीन लाख आहे. हडपसर मध्ये पाच लाख मतदान. काल मी तीन दोन तीन दिवस फिरलो, अख्ख्या सोसायटी सोसायटीमध्ये सगळे लोक रस्त्यावरून सांगत होता, कोणी काही झालं तरी खासदार साहेब आम्हाला तुम्हीच पाहिजे आणि नरेंद्र मोदीच पाहिजे. आज नरेंद्र मोदींच्या बद्दल सगळ्या भारतामध्ये एक आगळी वेगळी लाट आहे. पुन्हा एकदा दोन हजार चौदा पेक्षाही मोठी लाट ह्यावेळेला नरेंद्र मोदीची आहे आणि माझ्या विकास कामाची आहे. म्हणून म्हणून मी आपल्याला आवर्जून सांगेल की सरकारच मोदींचं येणार आहे, सरकारच आपल्या विचाराचं येणार आहे, तर अशा वेळेला खासदार सुद्धा आपलाच पाहिजे, तरच कामं होतील, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. म्हणून मला आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद द्या. येणाऱ्या एकोणतीस तारखेला धनुष्यबाणाच्या तिसऱ्याच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा, एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.